भाऊ, आज सीसीआयची कापूस खरेदीला सुरुवात झाली, काय भाव मिळाला आणि काय परिस्थिती असेल या वर्षीची?
हे बघ, आता सीसीआयने कापूस खरेदीला सुरुवात केलेली आहे. शेतकऱ्यासाठी अत्यंत आनंदाची, समाधानाची बाब आहे. सीसीआयने आठ हजार साठचा भाव या ठिकाणी काढलेला आहे आणि तो भाव मॉइश्चरप्रमाणे, मॉइश्चर जर असेल तर मग तो भाव कमी होईल, परंतु आज तीन गाड्या आल्या, तिन्ही गाड्याला आम्ही आठ हजार साठचा भाव दिलेला आहे. निश्चितपणे एक चांगला हंगाम शेतकऱ्यासाठी राहील असं मला वाटतं.
मागच्या वर्षीची काय परिस्थिती होती?
मागच्या वर्षी एकरी बारा क्विंटल घेण्याची तशी शासनाने निर्णय घेतला होता, परंतु यावेळेस एकरी आता चार म्हणजे पाच पाच क्विंटल हा कापूस घ्यावा अशा प्रकारचा सीसीआयला निर्देश आहे. आज शेतकऱ्यामध्ये याबद्दल नाराजी आहे, हे सत्य आहे. शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की बाबा यामध्ये जे पहिलं होतं बारा क्विंटल एकरी, ते बारा क्विंटल यामध्ये ठेवलं पाहिजे. तर निश्चितपणे मी माननीय कृषी मंत्र्याशी आणि माननीय मुख्यमंत्री आणि माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्याशी बोलतो. ताबडतोब त्वरित बारा क्विंटलची मर्यादापर्यंत हे न्यावं अशा प्रकारची विनंती त्यांना मी शेतकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी करेन.